सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. ऑक्टोबर महिन्यात कापसाचे बाजारभाव प्रामुख्याने नव्या मालाच्या आवक, जागतिक मागणी आणि किमान आधारभूत किंमत या घटकांवर अवलंबून असतात. कापूस हंगामाची सुरुवात याच महिन्यात होत असल्याने बाजारात नवीन कापसाची आवक सुरू झाली आहे. मागील काही वर्षातील ऑक्टोबर महिन्यातील दर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आजचे लाईव्ह कापूस बाजारही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ऑक्टोबर 2022मध्ये सरासरी कापसाचे दर हे 8632 रुपये प्रति क्विंटल मिळत होता, तर ऑक्टोबर 2023मध्ये सरासरी कापूस सुमारे 7173 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळत होता. ऑक्टोबर 2024मध्ये बाजारभाव साधारणपणे 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहणार आहे आणि 2025मध्ये 7710 रुपयापर्यंत प्रति क्विंटल बाजारभाव सध्या मिळत आहेत. तर आता आपण पाहणार आहोत आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6625 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमळनेर. आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 6950 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरपणा. आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कापूस बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे कापूस बाजारभाव जाहीर केले जातील.